त्यांची जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं आज आमच्या चालक मालक ॲटो रिक्षा युनियनच्या माध्यमातून आमच्या इथे किरण भाऊ पैसे आहे, त्यानंतर सुकृतदादा धनगर आहे, त्यानंतर आमचे संदीप भाऊ चौधरी आहे, योगेश भाऊ माळी आहे, राम शेटे आहे, सतीशदादा चौधरी आहे, बापूदादा सोनार आहे. त्यांचे संपूर्ण रिक्षा चालक मालक युनियनचे संपूर्ण आमचे भाऊ आहे,
अनिल भाऊ जयस्वाल.
अनिल भाऊ जयस्वाल आहे. संपूर्ण चालक मालक युनियनतर्फे आज इथे पूजनाचा कार्यक्रम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा पूजनाचा कार्यक्रम इथे आयोजित केला.
झेंडूभाऊ तायडे.
त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा माल्यार्पण केलं आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचं सुद्धा इथे माल्यार्पण प्रतिमेचं इथे केलेलं आहे. त्याकरता मी एवढंच सांगणार आहे की चालक मालक युनियनच्या वतीनं दरवर्षाप्रमाणे इथे मठ्ठा वाटपाचा कार्यक्रम इथे आयोजित केला जातो संपूर्ण मिरवणुकीमध्ये असणाऱ्या बांधवांना. त्याकरता या उपक्रमाचं मी वरणगावकरांच्या वतीने त्यांचं मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना इथे विनम्र अभिवादन करून या जयंतीनिमित्त संपूर्ण समाज बांधवांना वरणगावकरांच्या वतीने इथे मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.
या दिवशी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या असीम कृपेला नतमस्तक करून आम्ही वरणगाव रिक्षा स्टॉपवर जो मठ्ठ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तो त्या कार्यक्रमाला प्रतिष्ठित माणसे आणि प्रतिष्ठित कार्यकर्ते आणि तसेच आमचे पत्रकार बंधू, पासपोर्ट बंधू यांनी आम्हाला सहकार्य केले आणि आमचा कार्यक्रम आनंदात यशस्वीरीती पार पाडण्यात आले. तसेच योगेश भाऊ माडी, सुखदेवभाऊ धनगर, जे आमचे जे कार्यकर्ते, सर्व कार्यकर्त्यांनी मिळून भरपूर सहकार्य केलं आणि या सहकार्यापासून प्रत्येक वर्षी असंच, प्रत्येक जयंतीला असंच सहकार्य व्हावं, अशीच माझी इच्छा आहे. एवढं बोलून माझे मी दोन शब्द संपवत आहे. जय हिंद.